Welcome मित्रांनो, north publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण या चॅनलवर स्पर्धा परीक्षा येणारे वेगवेगळी गणिते, त्याचप्रमाणे ती गणिते सोडवण्यासाठी जे सोप्या जे युक्ती आहेत किंवा ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला दिल्या जातील. जर अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेला उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे ती गणितं कमी वेळामध्ये कशी सोडवायची त्याची पण तुम्हाला पद्धत सांगितली आहे. काही व्हिडिओ काही गणितामध्ये तुम्हाला दोन पद्धती दिलेल्या आहेत, त्यामधली जी पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने गणित सोडवू शकता. ठीक आहे, तर आपण आता आजचं गणित बघूया. तर चारचा शून्य घात अधिक पाचचा शून्य घात अधिक सहाचा शून्य घात बरोबर प्रश्नचिन्ह. तर या प्रकारचं जर गणित आलं तर तुम्हाला काय माहीत पाहिजे, घातांकांचे नियम. तर घातांकांचे नियम मी मागच्या वेळी एक नियम सांगितला, तो जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी तो व्हिडिओची लिंक देतो किंवा तो तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दिसेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये मी घातांकांचे नियम सांगितलेले आहेत. आता घातांकांचा एक नियम आहे, तर जेव्हा शून्य घात असेल, शून्य घात असेल तर त्याचं उत्तर नेहमी काय येतं, तर एक येतं. तर समजा ए ही कोणतीही काही नैसर्गिक संख्या आहे, ए चा शून्य घात, त्याचं उत्तर काय असणार आहे, कायम एक असणार आहे. एम ही कोणतीही नैसर्गिक संख्या आहे, त्याचा शून्य घात आला एक आला. त्याचप्रमाणे समजा ही दोन आहे, दोनचा जर शून्य घात मी घेतला तर त्याचं उत्तर काय येणार आहे, एक येणार आहे. हे जर माहित असेल तर या प्रकारचं गणित तुम्ही सोडवू शकता. म्हणजेच काय, हे गणित कशावरचं आहे, तर घातांकांचे नियम हा जो टॉपिक आहे किंवा हे जे गणितातली जी मेथ हे आहे टॉपिक आहे त्याच्यावरचा हा गणित आहे, घातांकाच्या नियमावरचा. दोनचा शून्य घात बरोबर एक. तर कोणत्याही संख्येचा शून्य घात हा नेहमी एक असतो. तर लिहून घ्या तुम्ही जर लिहून घेतलं नसेल तर, कोणत्याही संख्येचा संख्येचा शून्य घात हा नेहमी एक असतो. हम्म? कोणत्याही संख्येचा शून्य घात हा काय असतो, नेहमी एक असतो. तर याचं उदाहरण उदाहरण घ्यायचं असेल तर एमचा शून्य घात बरोबर एक, हे तुम्ही उदाहरण घेऊ शकता. तर आता बघा, चारचा शून्य घात म्हणजेच काय येणार आहे, चारचा शून्य घात अधिक पाचचा शून्य घात अधिक सहाचा शून्य घात म्हणजेच काय, याचं उत्तर येणार आहे एक अधिक पाचचा शून्य घात म्हणजेच काय येणार आहे एक, आणि सहाचा शून्य घात म्हणजे पण काय येणार आहे एक. एक अधिक एक अधिक एक उत्तर किती येणार आहे आपलं तीन, तिन्ही आपलं उत्तर येणार आहे. तर आता ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे पाच, दुसरा ऑप्शन आहे तीन. आता आपलं जे उत्तर आहे ते दुसऱ्या ऑप्शनमध्ये मिळाले, दुसरा ऑप्शन माझं काय बरोबर आहे, इथं मी सर्कल करतो. तर ठीक आहे, इथं आपलं उत्तर आलेलं आहे तिन्ही, आपलं उत्तर बरोबर आहे. आणि हा जो प्रश्न होता तो घातांकाच्या नियमावरचा प्रश्न होता. पुढे पण आपले घातांकाच्या नियमावरचे वेगळ्या प्रकारचे गणित चॅनलवर अपलोड होत राहतील. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तुम्ही ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी ते जे व्हिडिओ अपलोड होतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.